आमचो विरोधी पक्ष फुडारी बाब युरी आलेमॉ आमचो दुसरो आमदार एडवोकेट कार्लुस फरेरा आणि बाब एल्टन डिकोस्टा हांणी सिन्सिरिटीन गोयकाराचे प्रश्न गोंयकाराच्यो अडचण्यो गोंयकाराचे जे गोय त्रास जाता हे प्रश्न तांणी सिन्सिरिटीन मुखार दवरले पूण हे करप्ट बीजेपीचे सरकार हेडेड बाय द चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत हांणी चिकानीर केली चिकानेरी कित्याक लागून हांव कित्याक ताणी जी उत्तरां दिली जे प्रश्न आशिल्ले ज्या प्रस्नाच्यो जो जापो दिलो तो चुकीच्यो जापो दिल्यो थोडे थोडेकडे जापोच दिलो ना थोडेकडे उत्तर एक पण मुख्यमंत्री दुसरेच उलयता हे सगळे गोंयकारांनी पहिला जो कस्टोडियन ऑफ द हाऊस असता कस्टोडियन ऑफ करप्शन हे म्हाका दिसता ताणे आमकां सगळ्या गोंयकारांक दाखयलें जे सेशन चालू झाले त्या दिसा ताणे करप्शनाच्यो चार्ज केले आणि ज्या दिसा सेशन सोपले त्या दिसा पहिले की ताणे ते करप्शन एक एमिकेबली त्यांच्या घरां भितरले प्रोब्लम म्हणून सांगून ते सॉल्व केलं सो so, मला दिसता दीस सेशन जे बजेट सेशन आशिले ते इट वॉज डिजपॉयटींग आणि द मास्टर मेन्युप्युलेटर्स ऑफ बीजेपी जे दिसता करप्शन एंड ओन्ली सोल्युशन टू करप्शन हे तांनी सिद्ध केलं जे जापो मुख्यमंत्र्यान आणि ताज्या मंत्र्यान जो दिल वर मिसलिडींग हा सगळ्या हातून वसना पण जो थोड़ो हो स्पेसिफिक जो ती जापो दिलो हो, ताज्या वेल्यानंतर आमक कळून येता की ते फॅक्स आणि फिगर्स जे ती दिले तातुतल्यान एक सीट जाता की अच्छे दिन हे गोयकाराचे येऊ नारे वडले असतात अच्छे दिन पण वास्तुस्थिती किरे ती फक्त करपशन आम्ही बुडिल्ले असतात आज तीन म्हणजे जे मेन इकनॉमी एम्प्लॉयमेंट आणि एन्फोर्समेंट आय थिंक आर द लोवेस्ट इट इज एट द लोवेस्ट एट दिस यियर जो सरकारान हांव एक्झाम्पला हा देत की कित्याक आमी लोवेस्ट म्हणया म्हणून कित्याक थंय मुख्यमंत्र्यान आय एन ओर डम पॉलिसी काडली पूण जेन्ना ताका जाप विचारली तेन्ना डेटा क्वांटम ऑफ ओर खंयच्यान आयलो कोणी ती पॉलिसी तयार केली काय ती मुख्यमंत्र्याच्या जा चेंबरान जाली हा स्पष्टीकरण नाशि दुसरे आयपीव्ही प्रोजेक्ट अप्रूवड इन कल्टिवेबल लँड तो कोणे बाबा कल्टिवेबल लँडान अप्रूव केले हाजे थंय कांय क्लेरिटी ना इरिगेशन आणि प्रोटेक्टेड मोन्युमेंट एरिया तसेच गरमेंट जो मुद्दो पासपोर्ट सरेंडरिंग आणि ड्युएल सिटीजनशीप आम्ही गोयकारांनी पयलो मागीर पेंडिंग रिकवरी डूज फ्रॉम इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट त्यो इंडस्ट्रीयल कमर्शियल अँड गव्हर्नमेंट जवळपास एक हजार चारशे बत्तीस करोड रुपया हे आसा मागीर डिफॉल्टर जॉन मायनिंग जे ह्या सरकारान सांगितले की पस्तीस हजार कोटी रुपयांचा स्कॅम झाला ते पस्तीस हजार कोटी वेळ दोन झिरो खाले आणि साडेतीनशे करोडार हाडले जे साडेतीनशे करोड रिकवर करून रिकवर ना मागीर जो ग्रीन सेस आशिल् ताजेर अजून सरकारान कांयच स्टेप मुखार घेतली ना रुरल डॅव्हलपमेंट सेन्स असा ताजेरूय सरकारान काय अजून हालचाली केल्ल्यो हो ना सरेंडरिंग ऑफ पासपोर्ट्स ताजेरूय काय ना सो हे इतर सगळे विषय जर आम्ही पहिले जाल्यार ह्या दिसता या, या खंय तरी फोंडान घातल्यात जे गोंयकारा जे सरकारचे जवळपास पांच हजार करोड रुपया जे येऊपास जाय किंवा सरकारान वसूल करपाक जाय ते सरकार करना पूण दुसऱ्या सायडीन जे लोकांचे पैसे असा अंडर सोशल वेलफेअर स्कीम असतले वुमन एंड चाइल्ड डेव्हलपमेंट असतले स्पोर्ट्समेन असतले आर्टिस्ट असतले किंवा कोविड टायमाचेर जे इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासान जे लोक ज्यांचा जीव गेलो तांकां या सरकारान जे पळय प्रॉमिस केले ते पैसे आसतले हे जवळपास पाचशे करोड ऑन डेट दिल्ले ना ह्या वर्षाचे वीज वीज ह्याच सरकारान इव्हेट मॅनेजमेंटाचेर पांचशे करोड रुपया मोडल्या ते मागीर स्वॅरिंग इन सेरेमनी असतली मेगा जॉब फेअर आसतलो जुवारी ब्रिज इनॉग्रेशन आसतलो पर्पल फेस्ट इफी सो so, हे जे वेस्टफूल एक्सपेंडिचर पळय सरकार करता जे अंडर सोशल वेलफेराचे पैसे जे मेळपा जाय ते पाचशे करोड तांकां दिना पण वेस्टफूल एक्सपेंडिचरा अंडर पातशे करोड सरकार मोडटा आणि पांच हजार कोटी रुपया जे सरकारान वसूल करपाक जाय इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रिसिटी ड्यूज इन टर्म्स ऑफ ग्रीन सेस इन टर्म्स ऑफ मायनींग ड्यूज जे डिफॉल्टर तांचे कडल्यान हे सरकार ते पैसे वसूल करना सो म्हाका दिसता दीस ओवरऑल जर बजेट जर पहिले जाल्यार आज आमचे गोय पस्तीस हजार कोटी रुपयाचे पावल्या रीण म्हणल्यार जर आम्ही पस्तीस हजार कोटी रुपया जर तर गोयकारांचे जर सिंपल मॅथमॅटीक केले जाल्यार दोन लाख वीस हजार रीण हे प्रत्येक गोंयकाराचेर आज असा सो दीस इज अ फायनेनशियल इमरजंसी वीच एज अरायज वीच इज रान द स्टेट ऑफ गोवा मला दिसतं प्रत्येक गोयकारां आज uh, सावध राहूक कियाक आज दीस इज अ फानेशियल इमर्जंसी एका साडीन आमच्याकडे रीण वाढत असा दुसऱ्या साडीन हे सरकार जे क्रोनी डिफॉल्टर्स आहात त्यांच्याकडल्या पैसे वसूल करना आणि जे सामान्य बारीक इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास लोकांना जे पैसे दिवस ते हे सरकार पैसे दिना सो ओवरऑल जर तर आम्ही हे असेंब्ली सेशन जर तर पहिले जर मला दिसता इट वॉज अ व्हेरी सॅड दॅट दिस सेशन द कस्टोडियन ऑफ हाऊस हू वॉज देअर ही स्टार्टेड विथ से ऑफ करप्शन चार्जीस एन द डे वेन द सेशन एन्डेड ताणी एमिकेबल सोल्युशन घेतले काढले आणि आपल्याच भीतर एक फेमिली uh, आपले इश्यू म्हणून सेटल केले ना गोईंग फॉरवर्ड ह्या सरकारान ज्यो डिपार्टमेंटाच्यो ज्यो आमकां चुकीचे उत्तरां दिल्या जी सरकारान मुख्यमंत्र्यान ह्या गोंयच्या जनतेक जे फटयल्या जे प्रश्न आम्ही घातिल्ले ताजे जे, जे फॅक्स फिगर जे तांणी चुकीचे दिल्या हे ये आम्ही येणाऱ्या काळात प्रत्येक आठवड्यात बी दोन किंवा तीन असे आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटाचे या सरकाराचे आणि ह्या मुख्यमंत्र्याचे जे तांणी या गोंयकारांक दाखल सांगलं ते आम्ही उघड करतले फुडले सुवाते हा मागता बाब पत्रकार परिषद घेतले आणि जी थोडी ती बिलां जी हाडल्या जे थोडे ताणी अमेंडमेंट्स हाडले नव्या ते आमकां जर आंदोलन करचे पडले पुरे आंदोलन करतले कित्याक ही अमेंडमेंटा हाडून नश्ट नष्ट उठल्या गोयची जी संस्कृताय गोंयची गोयची जो कल्चर गोंयची जी हेरिटेज ती आज काबार उठल्या सो तुम्ही पहिला असं की जी बिलां तांणी हाडली त्या बिलाचेर जेन्ना थंय प्रश्न विचारताले ओपोजिशन अरे तांबूपूर उभारून व्हाले मरे बाहेर तांचा आवाज तुम्ही दा, दामलो थंय सो गोईंग so, फॉरवर्ड मुखार प्रत्येक इश्यूचेर प्रत्येक सब्जेक्टाचेर ह्या सरकाराचे जे तांणी चुको आणि जो जापो दिल्या फोटिंगाच्यो ते तांचे आम्ही उघड करतो फुडल्या सुवातेला मागता बाब कॅप्टन विर्याटो तुमक संबोधित आनी आणि बाब विजय तुमकां तुमकांना संबोधित करतो देन वी विल टेक क्वेश्चन्स जसे आमच्या प्रेजिडेंटां सांगला रिगार्डिंग बजेट जे एक बजेट प्रेजेंट करच असता लोकांक एक एन्झायटी असता एक होप असता की ह्या फावटरी सरकार बरे बजेट दितलो एक विजन रोड रोडमॅप असतले म्हणजे ह्या बजेटात तर पळय कसले विजन आता एग्रीकल्चरल पॉलिसी सदा म्हणता ते फार्मर्सांच ना तांचे जे ब्यूज जातात ते देऊन तिने काही एलोकेशन करू नड्युकेशन नो विजन ते फक्त म्हणता एनईपी आमी एट द अर्लियस्ट इम्प्लिमेंट करतले गोवा विल बी द फर्स्ट स्टेट बट वॉट इज द रोड मॅप टिचरांना ट्रेनिंग दिला तुम्ही हॅव द पेरंट्स बीन मेड अवेर की पॉलिसी भूग्याचं फ्युचर अजून करू ना वॉट इज द एलोकेशन इन द बजट काय ना हेल्थ ते फक्त उलय रिगार्डिंग इन्फ्रास्ट्रक्चर इफ द इन्फ्रास्ट्रक्चर इज बीन वॉट अबाउट द इक्विपमेंट वॉट अबाउट द डॉक्टर स्टाफ पीपल टू बी ट्रेन टेक्निशियन ताजेर ना नेक्स्ट एम्प्लॉयमेंटा ऑलरेडी सांगलं आमच्या प्रेझिडेंटांनी अनएम्प्लॉयमेंटात आम्ही आता सध्या नंबर वन झाले असतात गाय इंडियेत ल या सरकाराकडे काहीच ना नेक्स्ट इज जे अमेन्डमेंट म्हणतात दोन एमेंडमेंट आम्ही असे पहिल्या एव्हरी बजट एव्हरी सेशनात एसब्ली सेशनान एक म्हणतात जमनी कशा विकपच पाहिजे सिक्स्टीन बी काढली थर्टी नाईन काढले थर्टी नाईन काढून आणि किती हाडा फक्त आमच्या जमणी दिवप वेन इट कम्स टू लिगॅलिटी इलिगॅलिटी हाऊसीस पंचायत मिनिस्टर म्हणतात जे अजून पासून इलिगल असा ते असू मा हाचे फुडे अलाव करचे सेम ताणे सांगले लास्ट तो कियाक म्हणतात अजून पासून कॉमनिदास लँडिंग झाला ते असू म्हणून कियाक ताज्या स्टाफान सगळे डिटेल्स आमचे आमच्याकडे ताज्या ओन स्टाफान इलिगल बंगले बांधल्या इन कॉमनिसातले त्या खातीर तो सांगता इलिगल असा ते आम्ही लिगल करतले सरकार फक्त फोटींग सरकार आणि काय देट इज द बॉटम रि आमी खूप ऐकले आणि पहिल्या सेशन ज्यांना सेशन स्टार्ट झाले त्यांनी करप्शनचे गोष्टी आयकू आणि करप्शनाचे गोष्टी आणि करप्शनाचे उज्वड दिवपी रमेश तवडकर जो स्पीकर असा आणि आता जर आम्ही एक दोन दिसां पहिले सेशन काबार जात असा जर आम्ही पळयता की ओपोजिशनांनीच न्हू त्यांचे स्वतःचे जे मंत्री असतात स्वतःचे जे कलिग्स आसात स्वतःचे जे भाजपान मंत्री असले तेंच्यांनी आरोप ला आता हेचे तनावडे आणि चीफ मिनिस्टर स्पष्टीकरण दिवपाची गरज आसा काल आम्ही सेशन चालू झाल्या उपरांत आम्ही करप्शनाची केस दिल्या आणि त्याच्या वांगडा आम्ही हवे सांगलेलें की जो स्पिकर एक्शन त्याचे जाय घेव कारण स्पिकरच्या त्याच्या दुसऱ्या दिसा प्रकाश वेळी जो आदलो मंत्री आह आणि उटाच हा त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं आणि आदल्या दिसा हवे सांगलेले की त्याचे एक्शन देऊन जाय की त्या बॅगा ना काय किरे का त्यांनी खंयचो तरी घोटाळा केला काय किरे म्हणजे मंत्री आपण घोटाळे करीत रावतले आणि त्याच्या उपरांत लोकांचे पैसे खायत रावतले असे घोटाळे प्रत्येक डिपार्टमेंट झाला काय हेचेर तुम्ही स्पष्टीकरण किती देतले आमचे डिमांड असा चौकशी जावची हजेर आणि ती चौकशी तुमच्या ऑफिसान जवळ बी जे पीच्या चौकशी आणि त्याचा लिडर त्यांचा बीजेपीच प्रेजिडंट आसूक का ही चौकशी जावपाक जाय अशें मागणी करता जर तुम्ही म्हणतात खाऊंगा बी नाही आणि तुमक्या हे जर तुमचा नारा अस दोन हजार चौदा जाल्यार तुमच्या आता खाऊंगा खाऊंगा चल्ला हेचेर लोकांनी पळोवपाची गरज असा की प्रत्येक डिपार्टमेंटान हे करप्शन चालू असा आणि प्रत्येक हेका काँग्रेस पार्टीन आवाज आसा आता पुढे करप्शन तुमकां हांगा स्मार्ट सिटीचे दिसतले जसे जसे बीजेपीचे बीजे राज्य येतले पळय तसे तसे हा जनतेचे कर्ज वाढत वयतले इव्हेट चालू जायत वयतले करप्शनां बाहेर चलत वतली सो हे लोक

अरे जो ऑनरेबल स्पीकर गोवा एसंब्लीचं ताणे पक्षपाती म्हणून काम केलां सभापती म्हणून काम करू न एलिगेशन ॲलिगेशन मंत्र्याचे काढले कोणे पहिल्या दिसा सो द कस्टोडियन ऑफ द हाऊस जो आशिल्लो ताणेंच सांगले की एक मंत्री मिसएप्रोप्रियशन ऑफ फंड इनवॉल्व्ह मागीर ते मा तो घरचो मामला केलो एमिकेबल सेटल केलो मागीर ताणी कोणाक समन्स काडलो लास्ट दिसा आणि खर रे तो समज लास्टाक एमिकेबली सेटल केला चेंबरा भीत सो हे सेशन तू ओवरऑल जर पळत तो कस्टोडियन ऑफ द हाऊस स्पीकर जो आता ताणे करपशना वेळ चालू करून परत करप्शन सेटल केले जे आमचे तीन आमदार आशिल्ले जे क्वेश्चन्स क्वेश्चन घातिल्ले ज्यो सरकारान जापो दिल्या ज्यो सरकारान मुख्यमंत्र्यान जो जापो दि दुसऱ्यात किती सांगला ते जे आम्ही ईच इंडिव्हिज्युअल केस इस दॅट एक्सपोजन विल एक्सपोज वील्ड एक्सपोज द गव्हर्मेंट सी गोल्ड स्मगलिंग जो विषय असा तो दॅट वी आर दॅट इशू वीच इज देअर वी हॅव फाईल्डिड ॲट द हायस्ट ऑथॉरिटी ओके ऑफ दिस कंट्री वी आर वेटिंग फॉर सम मोर डॉक्युमेंट टू बी गिवन टू देम वन्स वी डू इट वी विल ओन्ली टेल यू द नेम हू इज इनवॉल्व्ह वी आर वेटींग फॉर सम मोर डॉक्युमेंट वीच इज डेथ आम्ही वैद्य मुख्यमंत्र्यांना सांगितले मध्ये की फाटल्या दिसांनी पाच किलो जे धरले ते कित्याक मुख्यमंत्री ताचेर उलयना अरे ओपोजिशनचे काम दाखोवन दाखवून दिवस चुकता ते घेवपाक जाय मरे एक्शन सी पस्तीस हजार कोटी स्कॅम जाला म्हणून कोण सांगतालो होच मनोहर पर्रीकरचं सरकार आणि मनोहर पर्रीकर सांगतालो मरे तुम्ही पस्तीस हजार कोटी स्कॅम झाला या नाण्याचे तुमचा सरकार आलं आणि तुम्ही सरकारन आले ते दोन झिरो खाल्ले आणि पस्तीस हजारा साडे साडेतीनशाचे राहिले सो तुम्ही गोयच्या जनतेक फटले की काँग्रेसीचे जे, जे सरकार आशिल्ले तांनी पस्तीस हजार कोटी रुपयाचो स्कॅम केला म्हणून हे आम्ही गोयच्या जनतेक सांगा सोडे सो ते तीनशे करोड सुद्धा करणार दोनशे सत्तर करोड रुपये बाकी आहात

ते जाप ती जाब ता विचारपिकॉज आय एम नॉट ही स्पोक्स पर्सन सो यू कॅन आस्क हिम दॅट व्हाय ही एज नॉट रिएक्टेड ऑन दॅट आय हॅव टोल्ड यू दॅट दिस इज द ओव्हरऑल समरी ऑफ द सेशन वीच एज हॅपंड ना कमिंग टू इच इंडिव्ह्यूजल डिपार्टमेंट ते टीसीपी असतले हेल्थ असतं होम असले मायनिंग असतं दॅट इंडिव्ह्युजली प्रेस घेऊन वी आर गोन टू एक्सपोज दिस गव्हर्नमेंट असे दिसले की तुमच्या आमदारांमध्ये युनिटी नशली पहिली जेव्हा क्वेश्चन घातले तुमचे दोन आमदार एकीकडे असले एक आमदार आमसरेकडे असले जेव्हा ऑपोजिशन लिडरांक विचारले तो म्हटलं हा पार्टीचा विषय हा पार्टी म्हणतो लास्ट दोन दिवसांपोजिशन ऑपोजिशन लिडर ह्याच्यात नश सभागृहात नशिल् सो तुम्ही किती करता ह्याच्यात तुझा क्वेश्चनच कळना फर्स्ट ऑफ ऑल आमचे जे तीन आमदार असतात आणि गोयच्या जनतेचे प्रश्न हे असेंब्लीत मुखार दवरले सो so, ते प्रश्न ते दोरप चूक इज वॉट युअर ट्राइंग टू सेन्न एका साइडी एक रुलिंगा अरे आमदारांनी जे प्रश्न ती सेशन घातल्या ते गोयकारांचे प्रश्न घातल्या मरे आणि तीन आणि जे ओपोजिशन थंय आशिल्ले दे फॉट फॉर द इशूज ऑफ गोवा सो आय थिंक क्वेश्चन इट्सर अपोजीशन एम एल लिडर ऑफ अपोजीशन बिफोर द असेंब्ली वॉज इवन अनाऊन्स्ड ही हेड पूट फॉर लीव्ह बिकॉज ही हेड सम ताजे पर्सनल सम फेमिली फंक्शन वॉज देअर फॉर वीच ही वॉज नॉट देर ते आता सेशन स्टार्ट पहिली ताणें घातिल्ले जर तर प्रधानमंत्री जर तर ना आणि हा समज जर डेट चेंज करून मुखार तर इवडे बीन डेड आणि आपल्या फायद्याक लागून विकसित भारत केलो आणि सेशन मुखार वेले मरे कळेल कर करून वेले ते वेले जे प्रश्न थंय घातिल्ले जे गोंयकारांक जाप अस त्योय तुम्ही दिना तीन राज्यांना कर्नाटक आणि मुख्यमंत्री की सांगता पण प्राइम मिनिस्टर आयोग मडगाव आणि डबल इंजिन सरकार बरोबर इंजिनाचा ड्रायव्हर आणि फाटल्या इंजिनाचा ड्रायव्हर एका स्टेजीर आशिल् तो कियात तुमच्यान सेटल करतना कियाक मुख्यमंत्र्यान प्रधानमंत्री सांगून की जो डीपीआर दिला तो विड्रॉ कर म्हणून जे डीपीआर अप्रूवल दिला ते विड्रॉ कर वी आर देर वीथ यू हा डे वना सुद्धा सांगला की गोवा काँग्रेस वील नॉट कॉम्प्रोमाइज ऑन द इश्यू ऑफ मादय आता जो खासदार असा नॉर्थ गोवाचो याद जाता तुम्हाला मुद्दाम याद करून दिवस सोता ह्या खासदारान सांगितले की म्हादयचो जर प्रश्न आपण सोडोवपाक जर शकना आणि म्हादय जर तर डायवर्ट झाली जाल्यार आपण रिझाईन जातलो म्हणून आता आठ महिने झाले खबर कित्याक तुज्यान झाली ना ते डीपीआर फाटल्यान घेवपाक तुझे लोकसभेचे से सेशन सुद्धा सोपले शेनवाराक लास्ट जालो दीस सो यू हॅव फेल्ड यू हॅव फेल्ड आनी यू हॅव डिप्रायड द पीपल ऑफ गोवा सो आय थिंक तांचो जो खासदार आणि जो मंत्री ताणें पहिली रिझाईन जावचें ताणेच सांगितलं मरे मादय जर आपण तर शकना झान जातलो म्हणून आणि मला दिसत हो प्रश्न ता वि विचारपे की सर तू केला रिझाईन जाता म्हणून की वडले मेगा प्रोजेक्ट जे एम्प्लॉयमेंट क्रिएट केली गेली निती आयोग म्हणता ते हे प्रधानमंत्री या देशान हो कॉन्सेप्ट हाडला वीच इज हेडेड बाय प्राईम मिनिस्टर ऑफ द कंट्री आता निती आयोगाचा रिपोर्ट किती सांगता की गोवा इज एट द नंबर वन इन टर्म्स ऑफ अनएम्प्लॉयमेंट आता ह्या बजेट सेशनात ह्या सरकारान व्हाईट पेपर किती आणला फॉर एम्प्लॉयमेंट म्हाका सांग तुम्ही आशिल्ल्यो इंडस्ट्री बंद करून उडयलो मरे तर फक्त तुम्ही ते आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीन जे थीम पार्क ते आड पार्क हाडपास आर्ट पार्क ते थंय जायना म्हणून व्हरून तुम्ही ते आयपीबी अंडर कल्टिवेशन लँडान व्हरून घातले तातूंतल्यान एम्प्लॉयमेंट जनरेट जातलो डेट इज अनाथ लँड स्कॅम इंडस्ट्रीज मिनिस्टरान पयर एक प्रोग्राम केलो इनवायटींग ऑल इंडस्ट्रीज अरे टेंडर ओपन सगळी कडेन बॅनरां लागली अडेज कोटीचा टेंडर तो सो धीस गव्हर्नमेंट इज ओन्ली फॉर करप्शन तांकां फक्त निमित्त इन टर्म्स ऑफ इव्हेंट इव्हेटाच्या नांवार पैसे करप रोजगार

एक मरे मराठीन मरे म्हणा महापुरे झाडे जाती ते ते लवाळे वाचती कोणा अर्थ काढपतल्या खरं सांगू महापुरे झाडे जाती ते ते लवाळे वाजती गोयन मॅंग्रुव खूप आहात <laughs> पार्टी पार्टीन त प्रेस नोट जारी केला वे आठ नव फ्रॉम नॉर्थ गोवा आणि आठ नवं फ्रॉम साऊथ गोवा आयल्या आमची प्रदेश इलेक्शन कमिटीची मिटिंग झाली सो देर वी हॅव डिस्कस्ड अँड वी हॅव सेंड दोज नेम्स टू अवर स्क्रीनिंग कमिटी स्क्रीनिंग कमिटीची मिटींग कदाचित या आठवड्यात जातली वन्स ती मिटींग जातगी दॅन द फायनल नेम्स विल गो टू द देन अँड दॅन सीईसी विल डिक्लेअर दोज नेम्स नाही कसं म्हण तू एकच समजना की पहिली गोयकारां या तकलेत काढून उडोव काँग्रेस पक्षान कसिनो गोय़ात हाडू नका हे सगळ्या भाजप भारतीय जनता पार्टी लोकांनी सांगचे कित्याक जेन्ना फर्स्ट कसिनोक अप्रुवल दिला त्यांना मनोहर पर्रीकर कॅबिनेटात मरे सो मनोहर पर्रीकर काँग्रेसी जॉईन जाल्लो फस्ट कसिनोक जेव्हा अप्रुवल दिला तुम्ही एव्हरी हो क्वेश्चन विचारता म्हो आता तुमकां या लोकांक गोंयच्या जनतेक प्रश्न हा की फर्स्ट अप्रुवल दिले त्यांना मनोहर पर्रीकर कॅबिनेटान मंत्री आशिल्लो सो so, मनोहर पर्रीकर काँग्रेसी जॉईन जाल्लो सो हाऊ कॅन यू से काँग्रेस ब्रॉड द फर्स्ट कसिनो इन गोवा ते तुम्ही काढपचे आत्ताचे उत्तर हे बी जे पी लोक पे परत परत सांगता तांनी काढपचे बिकॉज मनोहर पर्रिकर वॉज द पार्ट ऑफ दॅट कॅबिनेट सो इट कॅनॉट बी अ काँग्रेस गव्हर्नमेंट मनोहर पर्रिकर वॉज अ पार्ट ऑफ दॅट कॅबिनेट मात्र आर्कयव्झा चेक करा वॉट आयमिस्टर मनोहर परिकर वॉज अ पार्ट ऑफ दॅट गव्हर्नमेंट नाशिल्लो आय नॉट सिंग चीफ मिनिस्टर कॅबिनेटान नाशिल्लो अरे कॅबिनेटान मंत्री नाशिल्लो हा मुख्यमंत्री खंय म्हणला जे सरकार जे सरकार तेना आशिल्ले तातून मनोहर पर्रीकर पार्ट आशिल्लो काय नाशिल्लो त्या सरकारान मनोहर बीजेपीचे पाठिंबो असून ते सरकार आशिले सो ते काँग्रेस सरकार कसे म्हणू शकता तू अरे बट हाऊ कॅन यू से इट इज अ काँग्रेस गव्हर्मेंट दॅट मिन्स इन दॅट केस मनोहर पर्रीकर काँग्रेस जॉईन झालो तर इफ यू आर सेईंग दॅट दॅट वॉज अ काँग्रेस गव्हर्मेंट दॅन यू हेव जॉईन काँग्रेस देन इन दॅट टाइम तो सरकार उडयच जे मनोहर पर्रिकर वॉज बींग सोन इन फुडल्यान खिनोचा ओनर बसुरला तर आर्द काढून पळया म्हाका तुझ्या ताजे उत्तर तुगे उत्तर दिलं की विचारिले ते काँग्रेसीन आनी आणि हे फुडले वाढेले कोण बंद करा मरे ते अरे दोन हजार बारांत तुम्हीच बशिल्ले मरे बाहेर कसिनो बंद करता म्हणून आता बारा वर्ष झाली मरे दुसरी इंडस्ट्री आणली गोयचं कल्चर काबार करून उडैल तुम्ही पणजेचं कल्चर काबार करून उडल तुम्ही हे कसिनो ड्रग्स प्रॉस्टिट्युशन हे आमचे गोयकारांचे कल्चर हे टुरिस्ट जे गोयंत येतात त्यांना हे दाखवचे थँक्यू मनोहर पर्रिकर हा